दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
बनावट कुल्फी बनवणाऱ्या कारखान्याचा इगतपुरी पोलिसांनी पर्दाफाश केला आहे. इगतपुरी पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार इगतपुरी येथील चर्चिल परिसरात केमिकलयुक्त पदार्थापासून कुल्फी बनवणं सुरू असल्याबाबत समजले. त्यानुसार पोलिसांनी अन्न व औषध प्रशासनाच्या अधिकाऱ्यांसह या ठिकाणी धाड टाकली. दरम्यान या कारवाईत पंधरा गोविंद कलर पोस्टरच्या बाटल्या, चॉकलेट फ्लेवरच्या तीन बाटल्या व इसेन्स असा कुल्फी बनवण्यासाठी वापर होत असल्याचं समोर आलंय. यावेळी कारखान्यात असलेले सर्व नमुने गोळा करून पोलिसांनी तपासणीसाठी पाठवले आहे. तर त्याचा अहवाल आल्यानंतर पुढील कारवाई करण्यात येणार असल्याचं सांगितलं जातंय. तर बनावट मिळून आलेल्या दोन हजार पाचशे कुल्फ्यांची निर्जन स्थळी विल्हेवाट लावण्यात आली आहे. विनोद प्रकाश कुशवाह यांच्याकडे कुल्फी बनवण्यासाठीचा कोणत्याही प्रकारचा परवाना व शॉप ॲक्ट परवानाही आढळून आला नसल्याने अन्न व औषध प्रशासन विभाग यांनी संशयित पदार्थांचे नमुने सील करून तपासणीसाठी पाठवले. तोपर्यंत कारखाना बंद ठेवण्याची नोटीस संशयित इसमाला देण्यात आली आहे. तर पुढील तपास इगतपुरी police करत आहेत. भागीरथ आतकरी, दक्ष न्यूज, इगतपुरी.